स्वर्गीय सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांनी कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवलाय. इतिहासाची पानं निश्चितपणे उघडून पाहायला आणि तपासायला पाहिजेत. क्षारपडीमुळे तालुक्यातील पंचवीस हजार एकर जमीन मृत झाल्यानं शेतकऱ्याची अवस्था ही मृतासारखीच झाली होती. याचबरोबर राष्ट्रीय संपत्तीची हानी होत होती. दादांनी ही जमीन क्षारपड करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण केले. त्यामुळे गट तट पक्ष न बघता गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकमुखी पाठिंबा देत आहोत. त्यांच्या विजयाची जबाबदारी दत्तवाडकरांनी घेतली असून आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहू, अशी ग्वाही श्री गुरुदत्तचे संचालक बबनराव चौगुले यांनी दिली. दत्तवाड तालुका शिरोळ येथे श्री दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित सत्तारूढ पॅनलच्या संवाद दौऱ्यात ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बबनराव मोटे होते. सूत्रसंचालन शेखर कलगी यांनी केलं. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, महेंद्र बागे, अण्णासाहेब पाटील, सुरेशराव दळवी, D N Sidnale, B Y Shinde, Jaipal Sidnale, Kumar Ade, Baburao Pawar, Malgonda Patil, Raosaheb Patil, Ashok Patil, Raju Patil, N S Patil, Vivek Chougule, Sarjerao Solse, Sunil Kamble, Meena Jamadar यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.